सुरुवात एका साध्या स्वप्नाने झाली होती. iPhone घ्यायचा होता. खूप महाग वाटायचा, पण मनाशी ठरवलं होतं, एक दिवस हा माझ्याच हातात असेल. म्हणूनच सुरुवात केली छोट्या piggy bankमध्ये पैसे साठवायची. दररोज थोडं थोडं. दिवस गेले, वर्ष गेली, पण मी थांबलो नाही. 3.5 वर्ष मेहनत, संयम आणि चिकाटी यांची साथ होती. अडचणी आल्या, स्वप्न डळमळली, पण विश्वास कायम होता. आणि आज शेवटी ते स्वप्न पूर्ण झालं. हा iPhone माझ्यासाठी फक्त एक गॅजेट नाही. ही माझ्या मेहनतीची, piggy bankमध्ये साठवलेल्या प्रत्येक पैशाची आणि चिकाटीची जिवंत आठवण आहे. एक गोष्ट पक्की समजली: स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी रोज थोडं थोडं साठवत राहा. प्रयत्न, पैसा आणि पक्की इच्छा. कारण शेवटी स्वप्न तेच पूर्ण होतं, ज्यासाठी झपाटून लढावं लागतं.